नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही आज आमच्या डाळिंबाच्या शेतामध्ये आहोत आणि याचं एक टॉपिंग करायचं काम आमचं सुरू आहे. मित्रांनो, आम्ही खूप पूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि त्यानंतर बऱ्याच काळ आम्ही याच्या बाबतीत व्हिडिओ केला नाही. त्या बाबतीत मी आमच्या सबस्क्रायबर लोकांची किंवा आमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांची क्षमा मागतो, कारण आम्ही नारळाची मध्ये सिरीज करत होतो आणि त्यात बराच काळ आमचा त्यामध्ये गेला, त्यामुळे आम्हाला ते शक्य झालं नाही. यानंतर आम्ही कंटिन्युअस ज्या ज्या परिस्थितीमध्ये आम्ही डाळिंबा शेतामध्ये आहोत त्याचे व्हिडिओ आम्ही करत राहू. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी मी बरेच व्हिडिओ पाहिले या बाबतीत. मी पण एक्सपर्ट नाही आहे, डाळिंबातला एक्सपर्ट नाही आहे, मी नवीनच डाळिंब शेतकरी आहे. तर बऱ्याच मला ठिकाणी याच्यासाठी माहिती गोळा करावी लागली की बरेच लोक सांगत होते की याचं टॉपिंग करा, टॉपिंग करा. टॉपिंग नेमकं काय करा बाबा, याचं काही म्हणतात 6 इंचावर टॉपिंग करा, याला 6 इंचावर स्टॉप करा. काही लोक म्हणतात याला 9 इंचावरती स्टॉप करा. तर मित्रांनो, स्टॉपिंग म्हणजे कसं आहे, आपलं जे हे झाड आहे डाळिंबाचं, हे जर सरळ असं वरती गेलं तर याचा काय अर्थ राहणार नाही, किंवा 1 2 1 2 हे आपण जर वरती नेले तर त्याला काही उपयोग होणार नाही. तर याला डाळिंबाचं झाड हे असं फुलायला पाहिजे, म्हणजे असं छत्री आपली असं ज्या आकारी आपलं जे हे झाड पाहता तुम्ही, असं हे बाजूला फुललं आहे आणि असंच वरती वरती हे जाईल. जर तुम्ही याला सरळच वरती नेलं तर डाळिंब हे सरळ ह्याला कधी येत नसतात फाटीला, हे याला ज्या ब्रँचेस त्याच्या वेगवेगळ्या स्प्रेड होतात त्यांना डाळिंब येत असतात. तर आता याला आम्ही 9 इंचावरती स्टॉप करतोय. आता हे आमच्याकडे हा शूट आहे, तर याला इथं स्टॉप करायचं आहे. याला साधारणतः आपण अंदाज घ्यायचा आहे की आता फुटपट्टी आणून कोण मोजत बसणार नाही शेतामध्ये की आता याला किती इंचावर स्टॉप करू. एक अंदाज आहे आपला 9 इंचाचे याच्यामध्ये इथे याला स्टॉप करून टाकायचं आहे. असं झालं तर याला काय होईल की इकडं वाढून पडण्याच्या ऐवजी हे स्ट्रॉंग होईल. आणि याचं टॉपिंग करण्याचा मेन मोटिव्ह काय आहे, याची ज्या काड्या आहेत ह्या मागच्या, ह्या दणकट होतील. यांना जर स्टॉप नाहीच केलं तर ह्या पुढे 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 जाऊन हे अशा खाली पडणार. ॲक्च्युली आमचं झाड आहे हे टिश्यू कल्चरचं रोप आहे, शरद किंग व्हरायटीचं रोप आहे. ह्याला वरती आणण्यातच आमचे नाकीनऊ झालेत. म्हणजे ॲक्च्युली सुरुवातीला खूप पसरत होतं. पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल त्यावेळेस पूर्ण आमची झाडं पसरत चालली होती. आता याला वरती आणलं आहे आम्ही आणि याला आम्ही बेड लावलेलं नाही. काही लोक म्हणतात की तुम्ही बेडवरच लावायला पाहिजे होतं वगैरे. त्या शेतीमध्ये मी सांगतो, कुठलीही गोष्ट चूक अशी नसते. मला काही लोक म्हणले की तुमचं चुकलंय, चूक अशी नसते. आता आमच्या बाबतीतलं आमच्या ज्या वातावरणाचा विचार आम्ही केला, आसपासचं जे एन्व्हायरमेंट आहे, आपल्या आसपासचं वातावरण, त्याचा विचार करायचा असतो. कारण आमच्याकडे काय होतं, उन्हाळ्यात एक जोराचा वादळ येतं आणि जर आमची ही खडकाळ शेती आमची जर तुम्ही पाहता तर मुरमाड जमीन आहे पूर्ण ही, आणि ही जर झाडं आम्ही जर डायरेक्ट बेडवरती लावलं असतं तर त्या वाऱ्यामध्ये मला वाटत नाही आमच्या झाडांनी तग धरला असता, ही झाडं आमची उपटून पडली असती. त्याच्या अनुषंगाने आम्ही याला खाली लावले आणि याला बेड आम्ही लावणार आहोत. छोटे बेड लावणार, 9 इंचाचेच बेड, 9 ते 12 इंचापर्यंत आम्ही म्हणजे 1 फुटापर्यंत बेड लावणार आहेत. आमच्या जमिनीमध्ये एवढे खोलवर मातीच नाही आमच्या एवढे मोठे बेड लावण्यासाठी. एक फुटावरती आमच्याकडं मुरूम लागतोय, त्यामुळे आम्ही 1 फुटाच्या वगैरे याचे आम्ही बेड लावणार आहोत याला. आणि त्या अनुषंगाने आम्ही याची म्हणजे खालीच लावलेलं आहे. आतमध्ये आमचं इकडं आंतरपीक आहे, कांदा, आम्ही कांद्याचं आंतरपीक केलेलं आहे.
आत्ताच कांदा आम्ही लागवड केलेली, तर त्या अनुषंगाने आम्ही याच्यामध्ये आंतरपीकही झालं आणि आता नंतर आम्ही बेड लावतो. ज्यावेळेस कांदा निघेल त्यावेळेस बेड लावून याची पुढची मशागत आम्ही करू. तर मित्रांनो, हेच सांगण्याचं हे होतं की नेमकं याचं स्टॉप म्हणजे टॉपिंग करतो, हे टॉपिंग करायचं आहे कसं. आता याच्याकडे आणखी एक शूट आहे, तर इकडे तुम्ही पाहू शकता, हा वरती म्हणजे याला 9 इंचावरती आपण आणखी एक असं एक छाटून टाकायचं आहे. काही 9 इंच जे असेल, 9 इंचाच्या आसपासचं जे आपण याचं याला स्टॉप करतोय, हे असं आपण अंदाजे आपले थोड्या दिवस थोड्या वेळ करत राहिलं हे काम तर थोड्या वेळाने आपल्याला अंदाज येतो की 9 इंच किती असेल. सुरुवातीला माझाही गोंधळ उडत होता की आता हे 9 इंच मी असं मोजून वगैरे करत होतो, पण आता मला त्याचा अंदाज येतो की हां ठीक आहे, 9 इंच म्हणजे साधारणतः कुठपर्यंत असेल. काही लोक 6 इंचावर पण करतात, पण मी साधारणतः 9 इंचावरती याचं हे स्टॉप करतो याला. जसे त्याचे पद्धती असतात. मी आता आधीच बोललो की शेतीमध्ये चूक आणि बरोबर असं काही नसतं, कारण तुम्हाला जी गोष्ट चूक वाटते त्या गोष्टीवरती कोणीतरी जास्तीचं उत्पन्न घेत असतं, त्यामुळे याच्यामध्ये चूक असं काही नसतं. डाळिंबाच्या बाबतीमध्ये मीही रिसर्चच करत आहे, मीही याच्यात संशोधनच करत आहे. ज्या ज्या काही गोष्टी मला ऑथेंटिक वाटतात, योग्य वाटतात, त्या मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. कारण मीच स्वतःच बऱ्याच वेळ मला याच्यासाठी रिसर्च करावा लागला होता की कसं करायचं हे. आता याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय खाली वॉटरशूटचा एक विषय असतो. आता याला वॉटरशूट आमच्याकडे आलेलं नाही, पण वॉटरशूट ज्यावेळेस इथे येत असतात त्यावेळेस हे वॉटरशूट्सना मोठं होऊ न देता एकदम ज्यावेळेस फुटतात वॉटरशूट्स, आम्ही आठवड्यात एक चक्कर मारतो आमच्या डाळिंबामध्ये, एक पूर्ण वॉटरशूट्स कुठे आहेत का. तर वॉटरशूटना काय होतं मित्रांनो, तुम्ही जर वॉटरशूट्स मोठे होऊ दिले तर याचं अन्नद्रव्य ते फुकट खाऊन घेतात आणि त्यांना शेवटी आपल्याला काढूनच टाकायला लागतं. आणि शेवट झाडांना जर मोठा वॉटरशूट झाला तर या खोडांना जखमा पण होऊ शकतात. तर त्याच्या आधीच एकदम लाल आकारामध्ये फुटला ज्यावेळेस वॉटरशूट, छोटे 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 कोण्या फुटतात त्यावेळेस तुम्ही त्याला काढून टाका. म्हणजे त्याने काय होईल, तुमच्या झाडांना इजाही होणार नाही आणि वॉटरशूट्सही मोठे होणार नाहीत आणि यांचं अन्नद्रव्य तुम्ही म्हणजे तुमचं झाडाचं जे अन्नद्रव्य आहे ते पण ते म्हणजे खाऊन नाही टाकणार. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, यातली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.